सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मागणी केली नाही, पण पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी दिल्यास विचार करणार. सांगली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार संजयकाका पाटील यांचा जत तालुका आभार दौरा व कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी संदर्भात शुक्रवारी बैठक आयोजित केली आहे. यावेळी पत्रकार परिषद घेण्यात आली. माजी खासदार संजयकाका पाटील सांगली व जत मतदारसंघातून विधानसभेसाठी चाचपणी सुरू असल्याची सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. यावर पत्रकारांनी संजय काकांना विचारलं असता आपण जत आणि सांगली विधानसभेसाठी आपण इच्छुक नसल्याचे सांगितले, पण पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी दिल्यास विचार करणार, असे संजय काका पाटील यांनी सांगितलं.
दृष्टिकोनातून अनेक सर्वे होत असतात, अनेक नावं घेत असतात, त्यामध्ये आहे अशी काल मला माहिती मिळाली. पण माझी व्यक्तिगत तशी भूमिका असती तर मी पूर्वीपासूनच ते केलं असतं, पण शेवट पक्षाचा निष्ठावान मी कार्यकर्ता आहे. माझ्या दृष्टिकोनातून तसे कोणतेही प्रयत्न नाहीत, पण पार्टीच्या दृष्टिकोनातून मला कुठेही तिन्ही ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ आमचा बेस आहे, या ठिकाणी जतला मला तालुक्यातल्या लोकांनी लिडिंग दिलंय, सांगलीला पूर्वीचं माझं सगळं नगरपालिकेमध्ये 20-22 वर्ष तिथंही काम केलंय. पार्टी करते मी आजही कुठल्याही गोष्टीनं कोणालाही भेटलो नाही, वरिष्ठांनाही भेटलो नाही की माझी इच्छा आहे असं. आपल्याला लोकांनी काम करायची संधी दिली केली.